आज या बाबांच्या नगरीत मला अनेक मान्यवरांनी, म्हणजे हवाई सफर करणाऱ्या माझ्या काही राजकीय हितचिंतकांनी, तसेच शिर्डी शहरातील रिक्षावाले असतील, स्वच्छता कर्मचारी असतील आणि राजकारणात वावरणाऱ्या राजकीय मित्रांची, अधिकाऱ्यांची अशीच भविष्यात साथ मिळत राहील अशी साईंचरणी प्रार्थना करतो. मिळत असून बाबा निश्चित माझ्याकडनं अजून काय काय करून घेणार आहे हे मलाही माहीत नाही. पण भविष्य.
श्री साई संस्थान सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार यांच्या वाढदिवसानिमित्त काल समाजाच्या विविध स्तरांतील मान्यवरांनी तसेच श्री साईबाबा संस्थान कर्मचारी, अधिकारी, कंत्राटी कर्मचारी, पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचारी यांसह सोसायटी सभासद, कर्मचारी, मित्रपरिवार आणि तरुणाईसह राजकीय पदाधिकारी, राहाता तालुक्यातील दिग्गज पत्रकार बांधव आणि वारकरी संप्रदायातील बांधवांनी सोशल मीडियाद्वारे व प्रत्यक्ष भेट देत सत्कार करत शुभेच्छा दिल्या. विविध ठिकाणी चेअरमन विठ्ठल पवार यांच्या वाढदिवसानिमित्त छोटेखानी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तर अनेकांनी केक आणत साईबाबांची शाल आणि पुष्पगुच्छ देत सत्कार केला. यावेळी या सर्वांचे आभार मानताना चेअरमन विठ्ठल पवार भावूक झाले आणि सर्व हितचिंतक मित्रपरिवाराच्या प्रेमानं भारावून गेल्याचं सांगत तुमच्या शुभेच्छांनी आनंद तर झालाच, मात्र आणखीन जबाबदारी वाढली असल्याची जाणीव झाली असून साईबाबांच्या कृपा आशीर्वादानं श्रद्धा आणि सबुरीचा संदेश सोबत घेत प्रामाणिक कार्य करणार असल्याचं ग्वाही देत यापुढेही असेच प्रेम असू द्यावे असं विठ्ठल पवार म्हणाले.
आज या बाबांच्या नगरीत मला अनेक मान्यवरांनी, म्हणजे हवाई सफर करणाऱ्या माझ्या काही राजकीय हितचिंतकांनी, तसेच शिर्डी शहरातील रिक्षावाले असतील, स्वच्छता कर्मचारी असतील, निश्चितच या माझ्या विजयात सर्वांचाच एक वाटा आहे, सर्वांच्या दुवा आहेत आणि सर्वांचे आशीर्वाद असल्यामुळं या साईंच्या नगरीत मला ही सेवा करण्याची संधी मिळत असून बाबा निश्चित माझ्याकडनं अजून काय काय करून घेणार आहे हे मलाही माहीत नाही. पण भविष्यात निश्चित बाबांच्या सूचनेनुसार मी श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र घेऊन या शहरात वाटचाल करणार आहे. माझ्या पंचक्रोशीतील जेवढे सरपंच असतील, विविध सोसायट्यांचे चेअरमन असतील, पतसंस्थांचे मॅनेजर असतील, चेअरमन असतील, या सहकाराच्या पंढरीमध्ये नगर जिल्ह्याला सहकाराची पंढरी म्हणतात आणि निश्चित या सहकाराच्या पंढरीत माझ्यासारख्या नवख्या तरुणाला सर्वांनी आपलंसं केलं आणि भरभरून प्रेम दिलं, माया दिली, जिव्हाळा दिला. निश्चित याचं भविष्यात वाटचाल करत असताना आणि सहकारातल्या अनेक दिग्गजांनी मला सकाळी फोन केले, सोशल मीडियावर पण मेसेज टाकले, या सर्वांचा मी आभारी आहे आणि निश्चित मी श्रद्धा आणि सबुरी हा बाबांचा मंत्र घेऊन वाटचाल करीत राहील. भविष्यात मला तुमच्या सर्वांची सहकारातील अधिकाऱ्यांची, सहकार चळवळीत काम करणाऱ्यांची आणि राजकारणात वावरणाऱ्या राजकीय मित्रांची, अधिकाऱ्यांची अशीच भविष्यात साथ मिळत राहील अशी साईंचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.